नमस्कार मंडळी. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जी खाण्यासाठी सुपारी आणि नागवेलीची पानं वापरतो त्याची ज्योतिषशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार ह्या सगळ्यांचा वापर कसा करावा ज्यामुळे आपल्याला त्याचे चांगले शुभ परिणाम मिळवता येतील याविषयीची माहिती घेणार आहोत. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना अशा विविध विषयातील गोष्टींची तंत्रशुद्ध माहिती घेण्यासाठी Jyotish Katta हे यूट्यूबवरील चॅनल आपण अवश्य सबस्क्राईब करा. शिवाय येणारे सर्व नवीन व्हिडिओ वेळच्या वेळी पाहण्यासाठी सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग आज आपण माहिती घेऊया या सुपारी आणि खाण्याची पाने यांचा ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार शुभ परिणाम मिळवण्यासाठी कसा उपयोग करून घ्यावा त्याविषयी. सुपारी या वस्तूला आपल्या जीवनामध्ये फार आणि खूपच चांगलं महत्त्व आहे. सुपारीचे एकंदरीत दोन प्रकार आहेत. एक म्हणजे साधी सुपारी किंवा पांढरी सुपारी, ही पूजापाठामध्ये वापरली जाते, खाण्यासाठी वापरली जाते. आणि दुसरी म्हणजे काळी सुपारी, ही तंत्रकामात म्हणजे वापरली जाते. एखाद्याला सुपारी देणं म्हणजेच वचन देणं. सुपारीला आपल्याकडे पूजापाठामध्ये खूपच अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक पूजा देवकार्यात सुपारी ही वापरली जाते. एखाद्या देवाची मूर्ती नसेल तर त्याऐवजी त्या देवाचे आव्हान त्या सुपारीवरती केले जाते आणि त्या सुपारीची ती देवता समजून पूजा केली जाते. अशी ही सुपारी घराच्या प्रवेशद्वारात आपल्या वास्तुपुरुषाचे स्मरण करून त्याचा मंत्र ओम श्री वास्तुपुरुषाय नमः एकशे आठ वेळा पठण करून त्याच्या जोडीला अकरा लवंग ठेवून दाराच्या चौकटीच्या वरच्या बाजूला एका पांढऱ्या रुमालात किंवा वस्त्रामध्ये बांधून ठेवतात. अर्थात चौकटीच्या बाहेर किंवा आत कुठेही चालू शकतं. त्यामुळे घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही, आपल्या वास्तूचं संरक्षण व्हायला मदत होते. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुपारीवर पंचामृताचा अभिषेक करून साध्या पाण्याने स्वच्छ करून त्यावर केशर चंदनाचा टिळक लावून म्हणजे गंध लावून त्या सुपारीवर लक्ष्मी आणि कुबेर या मंत्रांचा एकशे आठ वेळा पाठ करून ही सुपारी आपल्या तिजोरीमध्ये किंवा व्यवसायाच्या स्थानामध्ये आपल्या गल्ल्यामध्ये ठेवली असता आर्थिक बाबतीमध्ये सुबत्ताकारक ठरते. काही भागामध्ये अशीही मान्यता आहे की कोणीही म्हणजेच घरातल्या माणसांपैकी सोडून बाहेरच्या कुणीही जर तुम्हाला सुपारी खायला दिली तर ती शक्यतो खाऊ नये, कारण सुपारीमध्ये वशीकरणाची ताकद ही खूप मोठी असते. सुपारी वशीकरणाच्या विधीमध्ये कोणीही फक्त सुपारी खायला देऊन तुमच्याकडून कुठलंही काम करून घेऊ शकतो, तुम्हाला फसवू शकतो, अशी ही सुपारीच्या बद्दलची मान्यता आहे.
ही सुपारी आपल्या आज्ञाचक्राच्या इथे लावून डोळे मिटून एकदम एकाग्रतेने आणि श्रद्धेने जर एखादा शुभ विचार या सुपारीमध्ये प्रक्षेपित केला आणि ती सुपारी आपल्या महत्त्वाच्या कामाला बाहेर निघताना आपल्या बरोबर ठेवली असता ते महत्त्वाचं कार्य, इच्छित कार्य सफल होण्यासाठी अतिशय चांगली मदत मिळते. अशा वेळी मुद्दामहून महालक्ष्मी अष्टकाचे तीन पाठ या सुपारीवर आपले कार्य सफल होण्यासाठी अवश्य करावे किंवा लक्ष्मीचा बीजमंत्र म्हणजे ओम श्रीम नमः एकशे आठ वेळा पठण करावा. काही ठिकाणी तर अशीही मान्यता आहे की देवाला एखादा नवस करते वेळी तो सुपारीवरती करून म्हणजे सुपारीवर बोलून ती सुपारी आपण देवासमोर ठेवली असता तो नवस निश्चितपणे फलदायी होण्यास मदत मिळते. मंडळी, आता आपण पाहूया नागवेलीच्या पानांचा उपयोग म्हणजे खाण्याचं पान. नागवेलीचं पान म्हणजेच आपलं खायचं पान. सुपारीनंतर नागवेलीची पानं सुद्धा पूजेमध्ये वापरली जातात, आवर्जून वापरली जातात. नागवेलीच्या पानामध्ये सुद्धा वशीकरणाची खूप मोठी शक्ती असते. असं म्हणतात की कोणी पानाचा विडा आपल्याला खायला दिला तर तो खाऊ नये, कारण पानाच्या या विड्यामध्ये वशीकरण करण्याची सुद्धा खूप मोठी शक्ती आहे. अर्थात ते तंत्र मार्गामध्ये मानलं जातं. असं हे नागवेलीचं पानाचं झाड याच्यामध्ये खूपच दैवी शक्ती असते, म्हणजेच पॉझिटिव्हिटी असते. भारतीय ज्योतिषशास्त्राप्रमाणे प्राच्यानुसार नागवेलीचं झाड घरामध्ये कुंडीत लावलं असता बुधग्रहाची शांती होऊन त्या संबंधातला जर काही त्रास असेल तर तो कमी होताना दिसतो. या झाडाची रोज पूजा केल्याने वाकचातुर्य प्राप्त होते. या पानाचे काही प्रयोग केले असता खूप चांगला भाग्यकारक असा अनुभव येतो. यातला पहिला प्रयोग म्हणजे कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना दोन नागवेलीची पाने आपले इच्छित कार्य सफल होण्याची प्रार्थना करून आपल्या सोबत ठेवून बाहेर पडावं. कामं व्यवस्थित पार पडतात, कारण त्याच्या उग्र वासाने कुठलीही अशुभ शक्ती आपल्या कामामध्ये अडथळा आणत नाही. दुसरा प्रयोग म्हणजे भगवान शंकरांना, महादेवाला आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी मनापासून प्रार्थना करून खायचं पान अर्पण केल्यामुळे सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळते अशी मान्यता आहे. अशा वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा पाठ आवर्जून करावा. तिसरा प्रयोग म्हणजे कोणालाही वाईट नजर लागली असता आपल्या खायच्या पानामध्ये सात गुलाबाच्या पाकळ्या किंवा पानं टाकून ते पान त्याला खायला दिलं असता सर्व प्रकारच्या नजरबाधा समाप्त होतात, अशी देखील एक खूप चांगली मान्यता या पानाबाबतीत आहे. या पानाचा चौथा प्रयोग म्हणजे शनिवारी पाच पिंपळाची पानं आणि आठ देठ असलेली विड्याची पाने एका लाल धाग्यामध्ये बांधून हे तोरण करून पूर्व दिशेच्या भिंतीला बांधल्यामुळे व्यवसायामध्ये वाढ व्हायला मदत होते. म्हणजेच व्यवसाय वाढीच्या दृष्टीने हा प्रयोग फार सुंदर असा अनुभव देतो. असे करतेवेळी प्रत्येक वेळी जी जुने पाने आपण लावलेली आहेत, ते तोरण लावलेले, ते पाण्यामध्ये विसर्जन करावं. मंडळी, काही वनस्पती किंवा त्या वनस्पतींपासून मिळणारी फळे, फुले, मूळ यांच्यामध्ये निसर्गतःच अत्यंत शुभकारक ऊर्जा ही ठासून भरलेली असते आणि त्याचाच उपयोग आपल्या दैनंदिन कामातील भाग्यकारक ऊर्जा वाढवण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे करून घेता येतो, असं आपलं शास्त्र मानतं. मंडळी, पुन्हा एकदा आठवण करून देतो, हे उपाय करतेवेळी एखाद्या कामातील यश हे आपल्या मेहनतीवर आणि बुद्धिकौशल्यावरती सुद्धा अवलंबून असते, याचा कधीही विसर पडू द्यायचा नाही. म्हणजेच अंधश्रद्धेला थारा मिळत नाहीत. मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. मंडळी, ज्यांना आमच्याकडून ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र याबद्दलचं सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं आहे त्यांनी आमच्या nine eight nine two one five six one six three या नंबरवरती फोन करून प्रत्यक्ष संपर्क साधावा. आमची अपॉइंटमेंट ठरवून आम्हाला अवश्य भेटावं. मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ म्हणजे हा विषय शेअर करायला विसरू नका. आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा. खळावी लोभ असावा. धन्यवाद.